हरिओम, सुरेखा स्टेजरमध्ये आपले स्वागत. आज आपण करणार आहोत कॉर्न राईस. तर त्याच्यासाठी जे मी साहित्य घेतले, इथे मी एक वाटी हा जो बासमती तांदूळ होता तो मी इथे मीठ टाकून शिजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी कॉर्न, याच्यासुद्धा मी थोडंसं मीठ घालून शिजून घेतलेलं आहे. कुकरमधनंच हे दोन्ही शिजवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे एक मीडियम साईजचा कांदा, एक चमचा चिली फ्लेक्स, इथे दोन मी इथे ज्या आपल्या क्यूब्स घेतल्या आहेत त्याचे इथे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. 2 चमचे तेल, 1 चमचा अमूल बटर आणि त्याच्यानंतर इथे 2 वेलदोडे, 4 लवंगा, 5-6 मिरे, अर्धा चमचा जिरे, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. आता सुरुवातीला आपण या कढईमध्ये हे 2 चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये हे 1 चमचा अमूल बटर, त्याच्यानंतर तमालपत्र, जिरे, लवंगा, वेलदोडे आणि काळी मिरी हे आपण सगळे याच्यात टाकून घेतलेलं आहे. याला आपण थोडंसं परतणार आहोत. आता त्याच्यामध्ये हा आपण कांदा टाकून चांगला याला गुलाबी रंगावर परतून घेऊया. त्यामध्ये आपण आता हे मक्याचे दाणे आणि हे आपले चिली फ्लेक्स हे टाकून घेणार आहोत. आपण भात शिजताना आणि हे मकाचे दाणे शिजताना मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता वरून मीठ घालायची गरज नाही. आता याच्यामध्ये हा आपण भात जो शिजून घेतलेला आहे, आपल्याला हा भात मोकळा शिजून घ्यायचा आहे. आपण मी आता एक वाटी या तांदूळाला एक वाटी पाणी घालून हा भात चांगला शिजून घेतला होता आणि हे आता आपण छान मिक्स करून याला एक वाफ आणून घेऊया.
आपल्या भाताला चांगली आता वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ह्या चीज क्यूब्स ठेवणार आहोत. त्याच्यासाठी थोडे थोडे खड्डे करून आपण त्याच्यामध्ये या चीज क्यूब्स घालून ठेवूया आणि परत भाताला एक छान वाफ आपण आणून घेणार आहोत. याच्यात ठेवलेले आहेत आणि या भाताला आता आपण पुन्हा एक वाफ आणून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत. आपल्या या भाताला छान आता वाफ आलेली आहे. आपलं जे चीज होतं ते सुद्धा सगळं मेल्ट झालेलं आहे. आपला भात आता हा खाण्यासाठी तयार आहे. याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपला कॉर्न राईस तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हरिओम. सुरेखा स्टेजरमध्ये आपलं स्वागत. आता आषाढी एकादशी पण जवळ आली आहे आणि आपला चातुर्मास पण चालू होत आहे. तर आज आपण करणार आहोत शिंगाड्याच्या पिठाचा शिरा. तर त्याच्यासाठी घेतलेलं जे साहित्य आहे, इथे मी 1 वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, इथे पाऊण वाटी पिठी साखर घेतली आहे, त्याला आपल्याला 1 वाटी पाणी लागणार आहे ते मी घेतलं आहे. नंतर 2 चमचे काजू, 2 चमचे बेदाणे, 1 चमचा इथे मी वेलची पावडर आणि पाव कप आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण हे पीठ भाजून घेणार आहोत, तोपर्यंत आपण हे पाणी गरम करायला ठेवून देऊया. कढईमध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊया.
आणि या तुपामध्ये आपण आता हे आपलं शिंगाड्याचं पीठ चांगलं भाजून घेणार आहोत. चांगलं तांबूस रंगावर आपण हे भाजून घेऊया. आपलं पीठ आता हे छान भाजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी टाकून घेणार आहोत. आणि याला आता आपण चांगली वाफ आणून घेणार आहोत. याला आता छान वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे काजू, बेदाणे, पिठी साखर आणि वेलची पावडर हे सगळं घालून छान मिक्स करून घेऊया आणि परत एकदा त्याला आपण एक वाफ आणून घेणार आहोत. आपलं छान याच्यात मिक्स झालेलं आहे. तर याला आपण एक वाफ आणून घेऊया. छान आता आपल्या ह्या शिऱ्याला वाफ आलेली आहे. झटपट तयार होणारा आपला हा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया.
अजून वरून थोडे काजू बदाम पिस्त्याचे का. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट तयार होणारा उपासाचा शिंगाड्याचा पिठाचा शिरा.